नमस्कार मंडळी, तर आज आहे रविवार. तर मला तुम्हाला सांगू मी तुम्हाला सांगू इच्छिते, मला सात तारखेलाच लाडक्या बहिणीचा हप्ता हा जमा झाला आहे. तर कुणीतरी काहीतरी बळच अफवा पसरवली होती की दोन हप्ते संगच मिळणार आहेत, तर तसं काही नव्हतं. मला फक्त एकच हप्ता जमा झाला आहे, तर ऑगस्ट महिन्याचा. तर सप्टेंबरचा महिन सप्टेंबरचा हप्ता आहे, सप्टेंबरमध्येच भेटेल. असं नाही आहे की मागच्या वेळेस आणि आपल्याला या महिन्यातही दोन्ही हप्त्याचे पैसे भेटतील. तर मला एकच हप्ता जमा झाला आहे. तर मग तुम्हाला किती पैसे जमा झाले आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर प्लीज फॉलो पण करा. तर मग आजच्यासाठी एवढंच. तर कालपासून चाललं होतं की तुम्हाला सांगावं की मला पण हप्ता जमा झाला आहे, पण लक्षातच नाही राहिलं. तर मग आज सांगूनच टाकते.